shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. हॉटेलमधील जेवणाचे 500 रुपये बिल देण्याच्या कारणावरून तरुणास दोघांनी शिवेगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. निंबळक बाह्यवळण रस्त्यावरील हॉटेल आदर्श समोर 7 डिसेंबर रोजी रात्री 9 वाजता ही घटना घडली. गोपीचंद सुनील आरडे असे मारहाण झालेल्या इसमाचं नाव आहे. याबाबत आरडे यांनी MIDC police ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून आरोपी सीताराम गौराम ढोरसकर, आदर्श सीताराम ढोरसकर या दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. स्थानिक गुन्हे शाखेने झेंडीगेट परिसरात कत्तलखाने चालविणाऱ्यांच्या मुसक्या आवळल्यात. गेल्या 2 आठवड्यात या भागात छापे टाकून अनेकांवर गुन्हे दाखल केले. तसेच कत्तलीसाठी आणलेल्या जनावरांची सुटका करून लाखो रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. या कारवाईमुळे झेंडीगेट परिसरात बेकायदेशीरपणे कत्तलखाने चालविणाऱ्यांचे धाबे दणाणल्यात. दरम्यान शुक्रवारी झेंडीगेट परिसरात 2 ठिकाणी छापे टाकून सुमारे 6 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय, तर 12 आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहरातील माळीवाड्याजवळील पंचपीर चावडी कबाड गल्लीतील एका खोलीमध्ये गोवंशीय जनावरे मांस विक्री करताना तिघांना पकडण्यात आलंय. ही कारवाई शुक्रवारी दुपारी करण्यात आली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अदनान फारुख कुरेशी, शाहेबाज नसीर कुरेशी, नजीम हारून कुरेशी अशी या तिघांची नावे आहेत. शहरातील MIDC मध्ये रस्ते, पाणी, वीज, ड्रेनेज लाईन, कचरा, टपऱ्यांचे अतिक्रमण आदी समस्या सोडविण्याबाबत MIDCचे मुख्य अभियंता नितीन वानखेडे यांच्यासोबत नगरमधील उद्योजकांची बैठक पार पडली. यावेळी वानखेडे यांनी समस्या तातडीने सोडवायचं आश्वासन दिलंय. यावेळी SE Rahul Tidke, RP Thote, MIDCचे उपअभियंता बडगे आदींसह उद्योजक उपस्थित होते. उद्योजकांच्या वतीने विविध प्रश्नांचे निवेदन MIDCचे मुख्य अभियंता वानखेडे यांना देण्यात आलं. सन फार्मा ते निंबळक रस्ता अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. ते काम CEO यांना भेटून मार्गी लावण्यात येईल. त्यामध्ये असणारे खड्डे 8 ते 10 दिवसांमध्ये बुजविले जाणार आहेत, असं त्यांनी सांगितलं. शहरातील एका लॉजवर तरुणीवर अत्याचार झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी कोतवाली पोलिसांनी पीडित तरुणीच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान ही घटना नोव्हेंबर 2023 ते नोव्हेंबर 2022 दरम्यान घडली. संदेश सुभाष बोरगे असे आरोपीचं नाव आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.